shravan mahina हा शुभ मानला जातो. हे शिवलीलामृत वगैरे वाचतात, पण ते कसं असते गडबडीच्या ह्याच्यात म्हणजे हे ताईंना कुठल्या होत नाही, तर त्यांनी काय करायचं, आपण घर बसल्या सकाळी स्वयंपाक वगैरे आवरून देवपूजा वगैरे करून हा granth तुम्ही वाचू शकता शिवलीलामृत. ग्रंथाचं कसं आहे की प्रत्येकजण काय म्हणतं हे सवळ्यामध्ये करा हे करा, असं काही नाही. म्हणजे सवळ्यामध्ये करायचंच ते, पण असं अति जास्त पण प्रमाणात सवळं हे काही नाही. आपण आंघोळ केली की देवाची पूजा करायची, देवाची पूजा झाल्यानंतर शिवलीलामृत वगैरे काढायचा, अध्याय वाचायचा, अगदी मनापासून उदबत्ती वगैरे लावून सगळं अभिषेक वगैरे करा, तुम्ही सगळं करा, तुम्हाला जे काही करायचं ते करा. आणि नंतर तुम्ही शिवलीलामृत तुम्हाला सकाळी नाही झाला तर तुम्ही दुपारी वाचा, दुपारी नाही झाला तर संध्याकाळी वाचा.
तर shravan mahina आपला सुरू झालेला आहे आणि shravan mahina हा आपला देवाधिकांचा महिना असतो आणि या महिन्यामध्ये जितके parayan करता येतील तितके आपल्याला शुभ असतात आणि त्याचे फायदे देखील आपल्याला खूप चांगले मिळू शकतात. सगळ्यात जो मोठा फायदा असतो तो म्हणजे आपला मनशांतीचा. तर श्रावण महिन्यामध्ये अनेक parayan आपण करत असतो, तर त्यातीलच एक महत्त्वाचं parayan म्हणजे आपलं शिवलीलामृतचं parayan. तर शंकराचा जो हा महिना आहे या महिन्यामध्ये आपण प्रत्येक ग्रंथांचं parayan करत असताना, आता मी इकडे माझ्या मम्मीकडे आली आहे, तर तिच्याकडे सगळ्या प्रकारचे granth आहेत. तर सगळ्यात पहिला आपण काय करूयात, तर शिवलीलामृत ह्या ग्रंथाचं ती स्वतः parayan कसं करते किंवा ती ह्या ग्रंथाचं पठण किंवा वाचन कसं करते हे आपण तिच्याकडून नियम आणि अटीनुसार सगळं जाणून घेऊयात. तर ती ज्या पद्धतीने parayan करते तर ती इथून पुढे कशा रीतीने ती करते तर ते सगळं ती आता तुम्हाला सांगेल. तर मम्मी मला सांग की श्रावण महिन्यामध्ये तू जे काही हे शिवलीलामृत granth आहे तुझ्याजवळ, त्याचं parayan तू कशा रीतीने करतेस, काय नियम असतील, काय अटी असतील आणि ते कशा रीतीने करावं हे आपल्या सगळ्या श्रोत्यांना तू सांग.
श्रावण महिन्यामध्ये कसं आहे, हा शुभ आहे, म्हणजे shravan mahina हा शुभ मानला जातो. आणि श्रावण महिन्यामध्ये म्हणजे शंकराची पूजा सगळेजणच करतात, शंकराची पूजा करतात, हे शिवलीलामृत वगैरे वाचतात. पण ते कसं असते गडबडीच्या ह्याच्यात म्हणजे हे ताईंना कुठल्या होत नाही, तर त्यांनी काय करायचं, आपण घर बसल्या सकाळी स्वयंपाक वगैरे आवरून देवपूजा वगैरे करून हा granth तुम्ही वाचू शकता शिवलीलामृत. आणि ह्या ग्रंथाचं कसं आहे की प्रत्येकजण काय म्हणतं, हे सवळ्यामध्ये करा, हे करा, असं काही नाही. म्हणजे सवळ्यामध्ये करायचंच ते, पण असं अति जास्त पण प्रमाणात सवळं हे काही नाही. आपण आंघोळ केली की देवाची पूजा करायची. देवाची पूजा झाल्यानंतर शिवलीलामृत वगैरे काढायचा, अध्याय वाचायचा, अगदी मनापासून उदबत्ती वगैरे लावून सगळं अभिषेक वगैरे करा, तुम्ही सगळं करा, तुम्हाला जे काही करायचं ते करा. आणि नंतर तुम्ही शिवलीलामृत तुम्हाला सकाळी नाही झाला तर तुम्ही दुपारी वाचा, दुपारी नाही झाला तर संध्याकाळी वाचा, संध्याकाळी पण नाही झाला तर झोपायच्या आधी तरी का होईना वाचून तुम्ही झोपलंच पाहिजे. म्हणजे चांगलं असते म्हणजे ते वाचले की आपलं मन प्रसन्न राहते, वाईट विचार मनात येत नाहीत, सगळं चांगलं होतंय. आणि शिवलीलामृत वाचताना आता मी कसं करते, मला म्हणजे घरातलं पण सगळं करून हे करून मला होत नाही, तर मी सकाळी देवपूजा झाल्यानंतर एक अध्याय वाचते आणि 11 माळी जप करते. आणि असं काही नाही की तुम्ही आज एवढे अध्याय वाचले पाहिजे, ते ज्यांना होते त्यांनी करतात, आपल्याला होत नाही, आपल्याला कामं वगैरे करून करायचं असतं ना. मग आपण काय करायचं, आज एक अध्याय वाचायचा, मग पुढच्या सोमवारी एक वाचा, नाहीतर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही रोज एक अध्याय वाचा आणि 11 माळी जप करा. तुम्हाला ते पण नाही होत तर तुम्ही एक माळी तरी ओम नमः शिवाय जप करा तरीही चालेल. श्रावण महिन्यात तुम्ही जेवढे parayan वगैरे करशीला त्याचं फळ तुम्हाला मिळतंय. आणि कसं आहे की आपण जे काही करल ते सगळं श्रेय आपल्या घरातल्या सगळ्याच लोकांना मिळते. त्यामुळं जी स्त्री असते ना घरात, तिनंच हे सगळं करायचं असते. म्हणजे कुणाला वेळ मिळतो नाही मिळतो तरी पण तुम्ही त्यातून करावं असं माझं सांगणं आहे की तुम्ही parayan वगैरे करा, एक तरी अध्याय काय ना रोजचा रोज तुम्ही वाचलाच पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि वाचताना कसं करायचं, आता तुम्ही हा अध्याय काढलाय आपण पहिला, तर पहिला अध्याय काढल्यावर लगेच ते उदबत्ती वगैरे ओवाळायची आणि हळदी कुंकू वगैरे लावून घ्यायचं आपण. आणि तुमची काय मनोकामना असेल मनामध्ये ते तुम्ही सांगून ते वाचायला चालू करा. आणि अगदी शांत चित्तेनं मनात कोणताही विचार घ्यायचा नाही आणि सगळं चांगले चांगले विचार मनात घ्यायचे ना हा वाचायला घ्यायचा आणि ह्याचं फळ आपल्याला मिळतंय आणि मिळाल्याशिवाय राहतच नाही, मिळतेच हे फळ. पण तुम्ही अगदी मन लावून चांगलं वाचा, सगळं व्यवस्थित करा. श्रावण महिना हा जेवढं म्हणजे जेवढं तुम्ही वाचाल ह्या महिन्यात ते सगळं पवित्र आणि चांगलं असते. त्यामुळं तुम्ही कुठल्याही ग्रंथाचं करा वाचन आणि हे करा, म्हणजे मन तुमचं एकदम असं आनंदी वगैरे राहील. त्यामुळे तुम्ही granth वाचन कराच असं माझं म्हणणं आहे.
मग आता तू आता हा श्रावण महिना आपला सुरू झालेला आहे, तर तू आत्ता कसं करत आहेस?
मग मी हो.
म्हणजे आता सोमवार तर झालेला आहे, एक दोन दिवस झाले सोमवार झालेला आहे आपला, आणि तू मला दिसतंय की तू हे parayan तू स्टार्ट केलेली आहेस, तर मग तू कसं करतेस हे parayan?
झालं. हां. हो. मी कसं करते, म्हणजे मी आज एक अध्याय म्हणजे सोमवारी पहिला अध्याय वाचते आणि दुसऱ्या दिवशी एक अध्याय वाचून 11 माळी जप करते. मग असं मी हे शिवलीलामृतचं ना म्हणजे जेवढे अध्याय आहेत ना तेवढे दिवस मी ते वाचतेच. मग मला होत नाही ना कामातून, म्हणून मी असं करते. मग जर का आपल्याला टाईम वगैरे असलं तर तुम्ही 7 दिवसात म्हणजे संपवू शकताय. आणि आपल्याला टाईम नसतं, आपल्याला महिलांना कसं घरातलं कामं वगैरे करायचे असतात, सगळं हे असते, त्याच्यातून आपण करायचं. मग ते त्यामुळं मी काय करते, रोज एक अध्याय उदबत्ती लावायची, सगळं करायचं आणि नैवेद्य वगैरे दाखवायचा, सगळं वाचून घ्यायचं. आणि हा म्हणजे हा granth आहे हा असाच पाटावर ठेवायचा आणि नंतर उद्या पण हाच granth वाचायचा, दुसरा अध्याय, परवा दिवशी तिसरा अध्याय, असं करते मी. म्हणजे मला जसं वेळ असेल तसं मी पण केल्याशिवाय मी सोडत नाही, करतेच मी. हां.
आणि आता ह्या श्रावण महिन्यात हा granth तुझा जेव्हा संपेल तर तेव्हा त्याचं काही उद्यापन वगैरे करतेस का?
आणि तेव्हा हां, मी शेवटच्या दिवशी म्हणजे माझा शेवटचा अध्याय होतो ना, त्या दिवशी मी घरात काहीतरी गोड वगैरे करते आणि सगळ्या देवांच्या आरत्या वगैरे म्हणायचं. आणि अध्यायचं झाले की एक नारळ असा ओवाळायचा, तो फोडायचा आणि घरातल्या सगळ्यांना गोड त्याचं काहीतरी बनवून द्यायचं. आणि गोड नैवेद्य काय आपण खीर वगैरे शिरा काहीही चालते, ते त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि मनोभावे त्याची पूजा करायची आणि त्या ग्रंथाला आपलं डोकं टेकून आपली जी काही इच्छा असेल ती मागायची. आणि गोड नैवेद्य करून ते काही मी उपवास वगैरे सोमवार तेवढाच करते, रोज काही उपवास वगैरे करत नाही. पण मी सगळं ते granth अशा पद्धतीनंच वाचते. म्हणजे मला काही वेळ वगैरे मिळत नाही म्हणून मी असं करते. तुम्हाला वेळ मिळत असेल तर तुम्ही रोजचं म्हणजे 2-2 अध्याय केला तरी चालते, रोजचा एक अध्याय केला तरी पण चालते. आणि हां, अशा पद्धतीने मी करते.
ओके. अच्छा.
त्यामुळं करायचंच, ते काही सोडायचं नाही.
हां, आणि तू म्हणजे आज जेव्हा तू पहिला अध्याय वाचतेस तर तो अध्याय संपल्यानंतर तू पुन्हा ओम नमः शिवाय जप स्टार्ट करतेस.
हां. हां, हो.
म्हणजे अध्याय तुमचं झाल्यानंतर मग आता समज आपले काही भाविक असे असतात की जे 7 दिवसामध्ये वगैरे हे parayan वगैरे करतात किंवा 9 दिवसांचं देखील हे parayan करतात.
अध्याय झाल्यानंतर. हं. हां, करतात. ते ते करतात, त्यांनी एकच माळी मग जप करतात, 11 माळी जप करत नाहीत.
हां.
हां, मग आपण कसं करायचं, आज आपल्याला होते ना तर आज एक अध्याय 11 माळी जप करायचा. म्हणजे तुमचं जेवढं ह्या श्रावण महिन्यात जेवढं तुमच्याकडून जप वगैरे वाचन वगैरे होईल ना तेवढं करा तुम्ही. आणि तुम्ही अनुभव बघा आणि मला मग सांगा तुम्ही की कसा अनुभव येतोय ते. म्हणून तुम्ही वेळ मिळू दे नाही मिळू दे, संध्याकाळी तरी हे केलंच पाहिजे.
आणि करावं असं माझी इच्छा आहे.
हां, आता तू हे सगळं आम्हाला सांगितलीस. आता हे शिवलीलामृत जेव्हा आपण एखादी घरातील स्त्री जेव्हा करते तेव्हा म्हणजे जे काही बंधनं वगैरे असतात किंवा नियम असतात की हे असं शिवता शिवत वगैरे आपण जे म्हणतो, तर त्याच्याबद्दल तू काय सांगशील?
हं. मग कुणाची एमशी वगैरे झाली असेल, म्हणजे मासिक पाळी वगैरे लेडीजना येते, मग तेव्हा काय करायचं, ते तुम्ही granth वाचत असाल तर तो अर्धा granth राहिलेला तुम्ही तुमच्या घरातले दुसरी कोण व्यक्ती असेल तर त्यांच्याकडून वाचून घेऊ शकताय, नाहीतर शेजारी कोणतरी व्यक्ती असेल तर त्यांच्याकडून ते पूर्ण करायचं, ते ठेवायचं नाही.
आणि समज असं काहीच जर शक्य झालं नाही तर तो अर्धा राहिलेला granth 5 दिवसानंतर आपण तो पुन्हा तिथून आहे असा स्टार्ट करू शकतो.
हां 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 हो हो. असं काही नाही की ते मग हे झालं, अडचणी येतात ना तेव्हा आता काय कोणतरी म्हणजे घरी काहीतरी हे झालं असेल तर आपण ते ठेवायचं तसंच, आणि शेजारी कोण नाही वाचलं, घरात कोण वाचायला नसेल तर 5 दिवसानंतर तुम्ही डोक्यावरून पाणी घेऊन ते तुम्ही वाचू शकताय, काही नाही होत वाचायचंच ते.
म्हणजे थोडक्यात काय की ह्याच्यासाठी बंधनं किंवा अटी एकच आहेत की तुम्ही आंघोळ झाल्या झाल्या हा granth वाचाल तर सगळ्यात उत्तम.
हो. हां. वाचा सगळ्यात उत्तम.
हां, आणि जितकं आपल्याला ह्याचं पाळणूक करता येईल तितकं उत्तम.
आणि हा करायचं, हां ते
आणि जर नाहीच झालं तरी त्याचं काही असे आपल्याला इफेक्ट्स नाही आहेत.
काही नाही, असं काही म्हणजे असं काही नाही आहे की तुम्ही ते काहीतरी अडचणी येतात, हे होतंय आणि ते सगळंच अगदी सवळ्यातच करायला पाहिजे असं काही नाही. माझं कसं आहे, मी सकाळी उठल्या उठल्या आंघोळ केलं की माझं काम वगैरे सगळं आवरून मी सकाळीच वाचून काढते, नंतर स्वयंपाक वगैरे करते, असं करते. पण तुम्हाला जमत नसेल, तुम्ही कुठेतरी कामाला वगैरे जात असेल तर तुम्हाला नाही जमत, तर तुम्ही काय करायचं, ते तुम्ही संध्याकाळी कामावरून आल्यावर नंतर आंघोळ वगैरे करा आणि हा झोपताना जरी granth एक अध्याय वाचला आणि एक माळ जरी वडला ओम नमः शिवाय म्हणून, तर तुम्ही बघा ते अनुभव कसे येतात, तुमचे सगळ्या अडचणी वगैरे दूर होतील, घरात काही प्रॉब्लेम वगैरे होत नाहीत, काही नाही.
अच्छा.
म्हणून तुम्ही वाचा. म्हणजे माझं असं सांगणं आहे की सगळ्यांनी हा म्हणजे लेडीजने वाचावाच, घरातल्या सगळ्यांना त्याचं फळ मिळावं म्हणून माझं सांगणं एवढंच आहे की तुम्ही पण वाचा, म्हणजे वेळात वेळ काढून वाचा असं माझं म्हणणं आहे.
हम्म. चालेल. तर खूप सुंदर सांगितलेली आहेस मम्मी. तर आपले जे कोणी भाविक आहेत, जे जॉबला आहेत आपल्या भगिनी, तर त्या देखील त्यांना जर जमत नसेल तर त्या देखील आता तुझं हे व्हिडिओ ऐकल्यामुळे किंवा तुझे अनुभव तू हे असे अशा प्रकारे सांगितल्यामुळे त्यांना देखील एक कॉन्फिडन्स येईल आणि ते देखील काय ते त्यांच्या वेळेप्रमाणे ह्या शिवलीलामृत ह्या ग्रंथाचं ते पठण करायला स्टार्ट करतील.
हो हो हो, नक्कीच.
हां.
मी पहिला म्हणजे हा शिवलीला granth वाचून ह्याचं उद्यापन केल्यानंतरच तुम्ही दुसरा हे granth वाचायला घेऊ शकताय.
हं.
असं एकाच वेळेस दोन दोन granth वाचायचे नाही.
हं.
म्हणजे हे पूर्ण करायचं. हे झाल्यानंतरच तुम्ही दुसरं granth म्हणजे वाचायला घेऊ शकता.
वाचायला घेऊ शकतो आपण.
नाहीतर एकाच वेळेस तीन तीन चार चार असं नाही घ्यायचं, त्याचं फळ पण मग मिळत नाही.
मग शेवटी ते कसं आपल्या मनावर पण आहे ना, की तुमचं मन एका ह्याच्यावरती स्थिर असेल तर त्याचे तुम्हाला जे काही बेनिफिट्स मिळणार आहेत तर ते फार शक्तिशाली मिळत जातील.
हां. हां हां. हं, हं. मिळत जाते.
तुमचं जर मनच जर अनेक ग्रंथांमध्ये जर गुंतलं गेलं असेल तर ती तेवढी म्हणावी तितकं कॉन्सन्ट्रेशन तुम्ही करू नाही शकणार. तर त्यामुळेच जे काही एक granth पहिल्यांदा संपवायचा आणि त्याच्यानंतर आपण दुसरा granth घ्यायचा.
हं.
तर श्रावण महिन्यामध्ये आपण सगळ्यात पहिला श्री शिवलीलामृत या ग्रंथाचं पठण, वाचन, नियम, अटी ह्या सगळ्यांबद्दल माहिती आपण आईकडून आत्ता सध्या ऐकलेलं आहोत.